अरे हे काय लावलं? जिल्ह्यात जिकडं तिकडं गांजाच गांजा. आता मलकापूर तालुक्यात पकडला 1.75 क्विंटल गांजा. मलकापूर तालुक्यातील हिंगणकाजी शिवारात 18,57,000 किमतीचा तब्बल 1 क्विंटल 85 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. गहू, कपाशी, तूर लावलेल्या शेतात गांजाची 73 झाडे लावण्यात आली होती. दरम्यान आरोपी सुभाष भागवत पाखरे राहणार भालेगाव याला ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. मलकापूर ग्रामीण पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तपास चक्रे फिरवले. बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर तालुक्यातील भालेगाव येथील सुभाष भागवत पाखरे वय वर्ष 33 याने त्याच्या हिंगणकाजी शिवारातील गट नंबर 52 मधील अतिक्रमित केलेल्या गहू, कपाशी व तूर असलेल्या शेतामध्ये बेकायदेशीर गांजा पिकाची लागवड केली असल्याची गुप्त माहिती मलकापूर ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा मारून एकूण 73 गांजाची 1 क्विंटल 85 किलो अंदाजे 18,57,700 रुपये किमतीची झाडे जप्त केली आहेत. या प्रकरणी आरोपी सुभाष पाखरे यांच्या विरुद्ध कलम 20 NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या IndiaStar1 news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इंडिया स्टार वन न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश सुरंगे, मलकापूर, बुलढाणा.